जय भवानी, जय शिवराय. महाराष्ट्रात उभे असलेले गडकोट केवळ दगडांची बांधकामं नाहीत, ते आमच्या रक्तात वाहणाऱ्या स्वराज्याच्या भावना आहेत. जिथं तळपत्या तलवारींचा आवाज दुमदुमला, जिथं मावळ्यांनी थरथर कापणाऱ्या शत्रूंवर चाल केली आणि जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं, त्या प्रत्येक गडाला इतिहासाचा गंध आहे, शौर्याचा स्पर्श आहे आणि स्वाभिमानाचा तेज आहे. महाराजांनी सुमारे तीनशे पन्नासहून अधिक किल्ले जिंकले, बांधले आणि स्वराज्याच्या सेवेला दिले. पण त्यामध्ये काही गड एवढे खास आहेत की त्यांनी फक्त मराठी नव्हे तर जगाचंही लक्ष वेधलं आहे. त्यातले बारा किल्ले आत्ता युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. ही फक्त मराठी मनासाठीच नव्हे तर अख्ख्या देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. चला तर मग जाणून घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांचे ते बारा जागतिक वारसा गड. पहिला गड आहे रायगड. याच किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. स्वराज्याचा सिंहासन म्हणजे रायगड. दुसरा गड आहे राजगड. सालोसाल स्वराज्याची राजधानी, शिवरायांचं आवडतं निवासस्थान, इतिहासाचा साक्षीदार. तिसरा गड आहे प्रतापगड, जिथं अफजल खानाचा पराभव झाला. हा किल्ला म्हणजे शौर्य आणि नीतीचं जिवंत उदाहरण. चौथा गड आहे पन्हाळा. शिवरायांचा सिद्धी जोहरपासून बचाव इथंच झाला होता. इतिहासाला वळण देणारा गड. पाचवा गड आहे सुवर्णदुर्ग. कासार सडा किनाऱ्यावरचा हा सागरी गड महाराजांच्या आरमार सामर्थ्याचं प्रतीक. सहावा किल्ला खांदेरी किल्ला. मुंबईजवळील हा छोटा पण अत्यंत महत्त्वाचा नौदल गड. सातवा गड आहे शिवनेरी किल्ला, जिथं शिवबांचा जन्म झाला. ही गडकोट जणू शिवरायांच्या तेजाचा उगमस्थान आहे.
आठवा गड आहे सिंधुदुर्ग. शिवरायांनी समुद्रात उभा केलेला अभेद्य गड. आरमाराची ताकद दाखवणारा हा सागरी किल्ला. नववा किल्ला आहे लोहगड. पावसाळ्यात हिरवाईने नटलेला आणि भक्कम रचनेचा गड. शिवाजी महाराजांच्या प्रारंभिक काळातला अत्यंत महत्त्वाचा दुर्ग. दहावा गड आहे साल्हेर किल्ला. गुजरात सीमेवरचा गड, जिथे मराठ्यांनी मुघलांवर ऐतिहासिक विजय मिळवला. अकरावा गड आहे विजयदुर्ग. सिंधुदुर्ग इतकाच भक्कम. मुघल आणि इंग्रजांचाही पराभव पाहिलेला हा समुद्रातील गड. बारावा किल्ला म्हणजे जिंजी किल्ला, जो तमिळनाडूमध्ये स्थित आहे. शिवाजी महाराजांनी दक्षिण भारतात गडकोटांची जाळं निर्माण केली. जिंजी म्हणजे त्याचा पुरावा. हे किल्ले केवळ दगडमातीचे नाहीत, ते स्वाभिमानाचे, पराक्रमाचे आणि इतिहासाचे जिवंत साक्षीदार आहेत. युनेस्कोने या किल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून मान्यता दिली. हे प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट आहे. हे किल्ले आपल्या गौरवशाली इतिहासाचे साक्षीदार आहेत. पण आज ही आपली जबाबदारी आहे की या किल्ल्यांना जपणं, यांचे संवर्धन करणं आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणं. शिवरायांनी आपल्याला स्वराज्य दिलं. आता हे दुर्ग राज्य जपणं हे आपलं कर्तव्य आहे. शिवकालीन वारसा टिकवणं ही फक्त शासनाचीच नाही, तर आपण सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. चला, या गौरवशाली परंपरेचा आपणही हिस्सा बनूया. जय भवानी, जय शिवराय.